श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. श्री नवनाथ कथासार श्री मालुका विरचित श्री नवनाथ या ओवीबद्ध ग्रंथाचे अध्यायानुसार गोष्टीरूप रूपांतर करताना आज आपण सतरावा अध्याय पाहणार आहोत. या अध्यायामध्ये जालंधरनाथ व राजा गोपीचंद यांची भेट, वैराग्य स्वीकारून गोपीचंदाचे अरण्यात प्रयाण हे आपण सतराव्या अध्यायात पाहणार आहोत. अध्याय सतरावा. मैनावतीने कानिफाकडून वचन घेऊन गोपीचंदाच्या मैनात मनातील भीती नष्ट केल्यावर दुसरे दिवशी सकाळी राजा गोपीचंद कानिफाच्या शिबिरात गेला व पायावर मस्तक ठेवून हात जोडून उभा राहिला. तेव्हा कानिफाने राजास सांगितले की तू जालंधरनाथास पुरून टाकलेले स्थान दाखव. मग ती जागा दाखवण्यास राजा तयार झाला व कानिफाने ती जागा पाहून येण्यास एका शिष्याला सांगितले. त्या शिष्यास ते ठिकाण दाखवून राजा परत आल्यावर कानिफाने राजास विचारले की आता कोणत्या उपायाने गुरुस बाहेर काढतोस? हे ऐकून गोपीचंदाने त्यांची प्रार्थना केली की महाराज, या बाबतीत मला काहीच समजत नाही. मी सर्वस्वी तुम्हास शरण आलो आहे. माता पिता गुरु हे सर्व तुम्हीच आहात. मी आपला केवळ सेवक आहे. तेव्हा आता तुमच्या मनास जे योग्य वाटेल ते करावे, असे अतिशय नम्रतेने राजाने सांगितल्यावर कानिफाने त्यास सुचवले की राजा, तुझ्या प्राणांचे रक्षण होण्यासाठी मी तुला एक युक्ती सांगतो. तू प्रथम असे कर की सोने, रूप रुपे, तांबे, पितळ व लोखंड यांचे पाच तुझ्यासारखे पुतळे तयार कर. हे ऐकून राजाने शिपायांकरवी उत्तम कारागिरास बोलवून आणले व पंचधातूचे हुबेहूब आपल्यासारखे पुतळे का करण्यास सांगितले. कारागिरांनी आपली सर्व कलाकुसर खर्ची घालून हुबेहूब राजासारखे पाच पुतळे तयार केले. नंतर एका सुमुहूर्तावर सर्व पुतळे घेऊन राजासह कानिफा नाथ गुरुस पुरले होते त्या ठिकाणी गेले. तेथे आपण काठावर बसून सोन्याचा पुतळा प्रथम गोपीचंदाकडून मध्यभागी ठेवला. त्यावेळी राजा सांगितले की कुदळ घेऊन खणण्यास सुरुवात कर व जालंधरनाथाने तुला नाव वगैरे विचारले असता ते तत्परतेने सांगून मोठ्या चपळाईने बाहेर निघ. ते ऐकून राजाने कुदळ हातात घेतली व कानिफाने चिरंजीव प्रयोग सिद्ध भुवी करून ती राजाचे कपाळी लावली.
मग राजा मध्यभागी पुतळा ठेवून खाच खणू लागला असता आतून आवाज आला की खाच खणणाऱ्याने आपले नाव लवकर सांगावे. तो शब्द आतून ऐकू आल्यावर गोपीचंदाने आपले नाव सांगितले व मोठ्या चपळाईने बाहेर पडला. गोपीचंदाचे नाव ऐकताच जालंधराचा क्रोधाग्नी भडकून उठला. तो म्हणाला, गोपीचंद असेल तर तो जळून भस्म होवो. असे शापवचन निघताच मध्यभागी ठेवलेला सुवर्णाचा पुतळा जळून गेला. याच पद्धतीने इतर चार पुतळे जालंधरनाथाच्या शापवाणीने जळून दग्ध झाले. शेवटी कानिफाच्या सांगण्यावरून राजाने परत खणण्यास सुरुवात केली. तो आवाज ऐकून जालंधरनाथाने विचार केला की माझा क्रोधाग्नी सर्व ब्रह्मांड जाळून टाकणारा असूनही हा गोपीचंद त्याच्या हातावडीतून सुटला, ही महान आश्चर्याची गोष्ट आहे. यावरून परमेश्वरच त्याचा साथीदार होऊन त्याचे रक्षण करीत आहे हे निसंशय. तेव्हा आता राजास अमर करावे असा जालंधरनाथाचा विचार ठरला व त्याने राजास विचारले, अजूनपर्यंत तू खणत आहेस तेव्हा तू आहेस तरी कोण? तेव्हा आपले नाव सांगून कानिफाने राजाचे नाव सांगितले व तो म्हणाला की गुरुजी, मी बालक कानिफा आहे. आपला शोध करून या ठिकाणी आलो आहे. माझे सारे लक्ष आपल्याकडे लागले असून आपले चरण केव्हा एकदा दृष्टीस पडतील असे मला झाले आहे. म्हणून गोपीचंद राजा खाच खणून आपणास बाहेर काढण्याचा प्रयत्न करीत आहे. ते ऐकून आतून आवाज आला की गोपीचंद राजा अजूनपर्यंत जिवंत आहे तर तो आता जगामध्ये अमर होऊन राहो, असा आशीर्वाद देऊन राजास आपणास बाहेर काढण्याची त्याने आज्ञा दिली. खड्डा खणण्यास पुष्कळ दिवस उलटून गेले असल्यामुळे जमीन कडक झाली होती. तेव्हा जोरजोरात घाव घालण्यास राजाने सुरुवात केली. तेव्हा आतून आवाज आला, आता तुम्ही पुढे खणू नका, शांत राहा. मग जालंधरनाथाने शक्रास्त्र जपून वज्रास्त्र काढून घेतले. तेव्हा माती बाजूला होऊन गुरु शिष्यांची नजरानजर झाली. तेव्हा कानिफा सद्गदित झाला व त्याच्या डोळ्यातून आसवे वाहू लागली. मग जालंधरनाथ बाहेर आले व दोघे जण एकमेकास आनंदाने कडकडून भेटले. तेव्हा कानिफास पोटाशी धरून जालंधरनाथ म्हणाले की ह्या वेळेस तू येथे होतास म्हणूनच राजा वाचला.
इतक्यात गोपीचंदाने घेऊन जालंधरनाथाचे पाय धरले. तेव्हा त्यास कवटाळून धरून त्याने त्याच्या मस्तकावर वरदहस्त ठेविला आणि आशीर्वाद दिला की प्रलयाग्नीतून तू यावत चंद्रदिवाकरौ पृथ्वीवर राहशील. मग मैनावतीने पायावर मस्तक ठेवून सांगितले की महाराज, लोभ्याचे द्रव्य नष्ट झाल्यावर किंवा आंधळ्याची काठी हरवल्यावर त्याची जशी चिंतामय अवस्था होते तशीच आज अकरा वर्षे माझी अवस्था झाली होती. हे बोलत असता अविरतपणे तिच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. ते पाहून जालंधरनाथाने आपल्या हातांनी तिचे डोळे पुसून तिचे सांत्वन केले. नंतर त्याने राजाच्या मुखावर हात फिरवून म्हटले की तुला जे मागावयाचे असेल ते मागून घे. राज्यवैभव भोगावयाचे असेल तर तसे सांग किंवा योग मार्ग घ्यावयाचा असेल तर तो मागून घे. मी तू जे मागशील ते देण्यास तयार आहे. तू मला अमर केले आहे, पण हे राज्यवैभव चिरकाल टिकणार नाही, कारण ते सारे नाशवंत आहे, असे म्हणून त्याला विचार करण्यास सांगितले. त्यावेळी राजाच्या मनात विचार आला की राज्यवैभव शाश्वत नाही, जालंधरनाथाची योग्यता विलक्षण असून तो चिरंजीव आहे. आज अकरा वर्षे खड्ड्यात राहिला असून जसाचा तसा आहे. याच्यापुढे यमसुद्धा हात जोडून उभा राहणार, मग राज्याची काय प्रौढी. तेव्हा आपण आता ते अप्रतिम वैराग्य वैभव प्राप्त करून घ्यावे, असा मनाचा पूर्ण निग्रह करून त्याने जालंधरनाथास सांगितले की गुरु महाराज, अग्नीचा स्पर्श होताच तो पदार्थ जसा अग्निमय होतो तद्वतच आता मला तुमच्यासारखे करून घ्या. हे ऐकून जालंधरनाथाने मोठ्या आनंदाने त्याला शाबासकी दिली. मग आपला वरद हस्त त्याच्या मस्तकावर ठेवून आपल्या दिव्य दृष्टीने त्याचा सर्व देह अवलोकन केला व कानात मंत्रोपदेश करून त्यास सनाथ केले. त्यावेळेस राजाला ह्या संसारातील सारे पदार्थ नाशवंत अशाश्वत दिसू लागले. मग राजाने वडाचा चीक काढून जटांना लावला व कौपीन लंगोटा परिधान केला. कानात मुद्रा घातल्या, शैलीकंथा अंगावर घेतली, शिंगी वाजविली, कुबडी फावडी हातात घेऊन स्वतःस नागपंथी म्हणविले. तसेच काखेत भस्माची झोळी व हातात भिक्षेची झोळी घेऊन तो गुरुच्या आज्ञेची वाट पा बघत उभा राहिला.
गोपीचंद राजा बैरागी झाल्याची बातमी नगरात व अंतपुरात पसरल्यानंतर सर्वत्र हाहाकार माजून रडारड सुरू झाली. इकडे जालंधराने राजास तपश्चर्येस जावयास सांगितले. त्यावेळेस त्याने राजास उपदेश केला, आपल्या अठराशे स्त्रियांकडे भिक्षा मागण्यास जा. भिक्षा मागताना शिंगी वाजवावी, माई भिक्षा घाल असे प्रत्येकीस म्हणावे. अशा रीतीने भिक्षेच्या मिशाने स्त्रियांची भेट घेऊन तपाचरणास निघून जावे. मग गुरुची आज्ञा शिरसावद्य सावंद्य मानून राजा स्त्रियांकडे भिक्षा मागण्यास गेला. राजाला त्या स्थितीत पाहून स्त्रियांना दुःखाचा उमाळा आला. त्यांच्या त्या शोकामुळे सारे ब्रह्मांड हेलावून गेले. राजाचे गुण, स्वरूप इत्यादी आठवून त्या दुस्सह शोक करू लागल्या. मुख्य राणी लुमावती व दुसऱ्या चंपिका करीती अशा सर्व स्त्रियांनी एकीमागून एक येऊन त्यास गराडा घातला. त्या त्याची प्रार्थना करू लागल्या की ईश्वरी सत्तेने जे व्हायचे तेच झाले, पण आता येथेच राहून योग मार्गाचे आचरण करावे, दूर कोठे जाऊ नये. आम्ही विषय सुखाकरता आपला छळ करणार नाही. तुमच्या मुखचंद्राकडे बघूनच आनंद मानून राहू. हुकूम कराल तेथे पर्णकुटी बांधून देऊ. तेथे आपण खुशाल राहावे. आम्ही आपली सेवा चाकरी करीत सुखाने कालक्रमणा करू. अशा प्रकारे स्त्रियांनी त्यास तेथेच राहण्याविषयी खूप आग्रह केला. पण राजाने त्यांच्याकडे अगदी दुर्लक्ष करून त्यांचा धिक्कार केला व त्यांना तेथून जा दूर जाण्यास बजावलं. परंतु मोहपाशात गुंतल्यामुळे स्त्रिया तेथून दूर जाईनात. त्या म्हणाल्या, नाथ, आपल्याबरोबर गोड गोड गोष्टी कोण करणार? तेव्हा राजा म्हणाला, माझ्या शिंगी कुबडी ह्या मजजवळ बोलतील. नंतर असेच काही प्रश्न विचारल्यावर त्याने सांगितले की जमिनीचे आसन व आकाशाचे पांघरूण मला पुरेल. कुबडी व फावडी माझ्या दोन्ही बाजूस झोपतील. धुनी पेटवून मी थंडीचे निवारण करीन. व्याघ्रांबर वज्रासन घालून बसल्यावर हजारो बायका पुरुष माझी हाजी हाजी करण्यास तयार होतील. घरोघर माझे आईबाप, भाऊ, बहीण असतील. ती माझ्यावर प्रेम करतील. कंदमुळांची गोडी पंचपक्वान्नाहून अधिक आहे. कौपीन फाटल्यावर इंद्रिय इंद्रियदमनाचा कासोटा घालीन. अंगावर पांघरलेली कंथा फाटली तर योग आचरून दिव्य कंथा परिधान करीन. सगुण निर्गुण या दोन्ही शिंगी व कुबडी कधीच फुटणार नाहीत.
आगम निगम यांच्या बळकट तारा त्यांना आहेत, त्या कधीच तुटणार नाहीत. कुबडी फावडी जीर्ण झाल्यावर खेचरी भुचरी या दोन आदेय विधेय या दोन्हीकडे प्रकाशित राहतील व मीही तन्मय होऊन निरंजनी लक्ष लावून स्वस्थ निजेन व शेवटी मोक्ष मुक्ती या शैलीचे भूषण मी मिरवीन. अशा प्रकारे बराच संवाद झाल्यावर राजाने भिक्षा घाला वयास सांगितली असता मोहयुक्त होऊन त्या भेटण्यास जवळ येऊ लागल्या. तेव्हा राजाने कुबडी फावडी त्यांना मारण्यासाठी उगारल्या. ते पाहून मैनावती शिजवलेले अन्न घेऊन आली व त्याला भिक्षा वाढू लागली. मग भिक्षा घेऊन तो तिच्या पाया पडून जालंधरकडे गेला. त्याने घडलेला सर्व वृत्तांत त्याला सांगितला. मागाहून मैनावतीही लगेच आली. तिनेही तीच हकीकत सांगितली. मग तीन दिवस राजाला आपलेजवळ ठेवून घेऊन जालंधराने त्यास परोपरीने उपदेश केला व शेवटी राजास बद्रिकाश्रमास तप करण्यासाठी जाऊन लोखंडी काट्यावर अंगठा ठेवून बारा वर्षे तप करण्याची आज्ञा दिली. त्या क्षणीच राजा तिकडे जावयास निघाला. राजास पोहोचविण्यास कोस दोन कोसपर्यंत कानिफा, जालंधर, प्रधानादी लहान थोर पुष्कळ मंडळी गेली होती. त्यांच्या जाण्याने सर्व नगर दुःखसागरात बुडून गेले. लोमावतीला मुक्तचंद नावाचा मुलगा होता. त्याला लोकांनी सिंहासनावर बसविले. त्याला स्वतः जालंधरनाथाने राज्याभिषेक केला व प्रधान, सरदार इत्यादी सर्वांना त्यांच्या योग्यतेप्रमाणे वस्त्रालंकार देऊन त्यांची संभावना केली. नंतर अंतपुरांत जाऊन सर्व स्त्रियांचे सांत्वन केले व मुक्तचंदास गोपीचंदाच्या ठिकाणी मानून समाधानाने राहावयास सांगितले. नंतर जालंधर कानिफा व त्याचे शिष्यासह सहा महिने तेथे राहिला व त्याने आपल्या देखरेखीखाली सर्व राण्यांची नीट व्यवस्था लावून दिली. अशा प्रकारे आज आपण श्री नवनाथ कथासार श्री मालुका विरचित श्री नवनाथ या ओवीबद्ध ग्रंथाचे अध्यायानुसार गोष्टीरूप रूपांतर पाहताना अध्याय सतरावा आज आपण पाहिला.